कन्हेरगाव येथील विविध गणेशोत्सव मंडळाला पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी दिली भेट. टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी कन्हेरगाव, तालुका माढा येथील विविध ठिकाणी असणाऱ्या चार गणेशोत्सव मंडळाला भेटी दिल्या व उपस्थित राहून सर्व चारही गणेशोत्सव मंडळांची आरती श्री पवार यांच्या हस्ते करण्यात आली. यामध्ये कनेरगाव येथील शिंदे वस्ती येथील छावा प्रतिष्ठानचे गणेशोत्सव मंडळ, उत्कर्ष गणेश तरुण मंडळ, रामोशी वस्ती येथील जय मल्हार गणेश तरुण मंडळ व मोरे वस्ती येथील शिवस्वराज्य गणेश उत्सव मंडळांची आरती पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक धनाजी माळी, पोलीस हवालदार Vilas Nalawade, police constable Ganesh Ingole, police constable Punjab Surve, police constable Satish Kapre, home guard Brahmadev Munde, home guard Sudhir Irkar उपस्थित होते. शिंदे वस्ती येथे ग्रामपंचायत सदस्य पप्पू शिंदे, सोसायटीचे संचालक विशाल भरगंडे, शिवतेज संजय डोके, जीवन बापू कदम, शंभू उमेश शिंदे, दादासाहेब गणेश शिंदे, उत्कर्ष गणेश तरुण मंडळ येथे अध्यक्ष प्रकाश टिंगरे, पत्रकार राजेंद्र केदार, आकाश आगलावे, रामोशी वस्ती येथील जय मल्हार गणेश तरुण मंडळ येथे माजी सरपंच दशरथ चव्हाण, माजी ग्रामपंचायत सदस्य संपत चव्हाण, बापूसाहेब जाधव, तर मोरे वस्ती येथील शिवस्वराज्य गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं ग्रामपंचायत सदस्य पद्मजा विठ्ठल मोरे, सोसायटीचे माजी चेअरमन नागेश मोरे, किशोर मोरे, सुजित मोरे यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक नारायण पवार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डोके वस्ती येथील डोके पाटील युवक प्रतिष्ठान गणेश तरुण मंडळ येथील मंडळाने मिरवणूक न काढता वस्तीवरील व परिसरातील ग्रामस्थांना स्नेहभोजन दिल्याबद्दल मंडळाचे कार्यकर्ते शुभम डोके पाटील, ऋषिकेश डोके, विकास डोके यांच्यासह सर्व तरुण सहकाऱ्यांचं पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी कौतुक केलं. यावेळी कनेरगावचे माजी उपसरपंच धनंजय मोरे, पोलीस पाटील सदाशिव पाटील व गावातील शिंदे वस्ती, रामोशी वस्ती, मोरे वस्ती व गावातील उत्कर्ष गणेश तरुण अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य मंडळाचे सर्व तरुण कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी धनंजय मोरे. ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.